आज मी बनवले आहेत पालकचे पराठे आणि ते कसे बनवायचे हे मी दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज बनवूयात पालकचे पराठे. अगदी सोपे साधे असे आहेत पालकचे पराठे. खूपच कमी साहित्य आणि खूपच कमी वेळामध्ये होतात हे पालकचे पराठे. नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या LEK_ KONDHURCHI या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. यात मी तुम्हाला रुचकर जेवण याविषयी व्हिडिओ दाखवत असते. तर आज मी बनवणार आहे पालकच्या पोळ्या किंवा पालकचे पराठे. त्यासाठी इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि कापूनही घेतलेला आहे. तरी हा पालक मला अजून खूप छोटा करायचा आहे, खूप बारीक बारीक करायचा आहे. आपण पालकच्या तिखट पोळ्या किंवा तिखट पुऱ्या सुद्धा करू शकतो, त्यालाच पराठे देखील म्हणतात. तर मी बनवणार आहे पालकच्या तिखट पोळ्या. आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. मी बारीक बारीक कापून घेत आहे. तुम्ही बघू शकता खूप बारीक बारीक कापलेला आहे मी पालक. हिरवी मिरची आणि लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो टाकणार आहे आता. त्यानंतर टाकणार आहे मी हळद, नंतर टाकणार आहे मी थोडंसं जिरं. आणि सर्वात शेवटी टाकणार आहे थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि यामध्ये मी टाकणार आहे गव्हाचं पीठ. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता, मी माझ्या अंदाजानुसार करत आहे. आणि यावरती टाकायचे थोडंसं आपल्याला 1 चम्मच तेल टाकायचे, 1 ते 1.5 चम्मच तेल टाकायचे. आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचंय. आणि याचा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला छान असा. मी हे पीठ चुरून घेते. मी हे पूर्ण पीठ चुरून घेतलेलं आहे, असा गोळा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असा गोळा बनवून झालेला आहे. पुऱ्या किंवा पालकचे पराठे बनवणार आहे, अगदी छोटे छोटे असे, जास्त मोठे बनवणार नाहीये. थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे मी. तवा गरम करायला ठेवलेला आहे मी.
आणि हे तळून घेणार नाहीये मी, थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे. ह्याच साईजच्या आपल्याला सगळ्या अशा पोळ्या किंवा पराठे लाटून घ्यायचे. मी तुम्हाला ही एक पोळी लाटून दाखवलेली आहे, तुम्ही अशाच प्रकारे लाटा. आता मी थोडंसं तेल टाकणार आहे तव्यावर. थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर ही पालकची पोळी किंवा पराठा टाकलेला आहे. जास्त तेल लागत नाही, खूप कमी तेल लागतं याला. हा पराठा लाटताना पीठ थोडं जास्त लागतं, पण इतकंही लावू नका की ते पांढरंच दिसेल. अगदी थोडं थोडं लावायचंय.
आणि अर्धर हाताने हा पराठा लाटायचा आहे. अगदी कमी वेळामध्ये होतो हा. तुम्ही बघू शकता किती छान दिसायला लागलाय हा पराठा पालकचा. याच्यामध्ये तुम्ही तीळ पण टाकू शकता, खूप छान दिसतात त्याच्यावरती तीळ हे. मी दुसरा पण लाटून घेतलेला आहे. थोडंसं वरून तेल लावायचे. आपण ह्याच्या पुऱ्या पण करू शकतो, ते आपण तळून घेऊ शकतो. त्याला पालक पुरी म्हणतात.
टमाट्याची चटणी किंवा सॉस आणि लोणचं ह्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. हे कढी पण चालते याच्यासोबत, शेंगदाण्याची चटणी, कढी, टमाट्याचा सॉस किंवा टमाट्याची चटणी खूप छान लागते हे पराठे खायला. मी बनवलेल्या पालकच्या पोळ्या किंवा पराठे तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी कमी वेळामध्ये होणारे हे पराठे आहेत आणि खूप कमी साहित्य लागतं त्याला. बघा हे किती छान होत आहेत, अगदी कमी तेल वापरून, चवीला पण एकदम छान आहेत.